जय भगवती आदिशक्ती, जय श्री महाकाल. बऱ्याच लोकांनी घरात वास्तुशास्त्र करून घेतलेला असतो आणि तरी पण त्यांना गुण येत नाही, फरक येत नाही. आणि आज वास्तुशास्त्र म्हणजे काय, आता काय बोलणार त्यात की लोक 50,000, 60,000, 2 लाख, 3 लाख असे चार्जेस घेतात वास्तुशास्त्र फक्त घरात करून द्यायचे. आणि एवढं सगळं खर्च करून पण घरात तुम्हाला तसा गुण येत नाही. काय येत नाही? कारण तुम्ही घरामध्ये राहता, घरामध्ये वास्तुशास्त्र करता. वास्तुदोष हा दिशांवर अवलंबित शास्त्र आहे, कुठच्या दिशेला काय पाहिजे काय नाही. पण जर एखाद्या घरामध्ये जर निगेटिव्ह एनर्जीचा इम्पॅक्ट आहे, वाईट शक्ती आहे त्या घरावर किंवा तंत्रमंत्राचा प्रभाव आहे किंवा त्या व्यक्तीवर, ज्या घरात राहतो जो व्यक्ती, त्या व्यक्तीवर जर तंत्रमंत्रचा प्रभाव आहे किंवा त्या घरामध्ये किंवा त्या व्यक्तीवर वाईट शक्तीचा प्रभाव आहे, तर मग अशा वेळेस तुम्ही वास्तुशास्त्र करून काय फायदा होईल का? काय फरक पडेल का? नाही, पॉसिबलच नाही आहे. म्हणून कुठच्याही ज्याच्याकडून तुम्ही वास्तुशास्त्र करून घेता तर जाणकार माणूस पाहिजे. त्याची जी डिटेल काढा, बघा तो ह्या सगळ्या गोष्टींची पण त्याला माहिती आहे का. तर ह्या सगळ्या गोष्टींची, निगेटिव्ह एनर्जी किंवा पारलौकिक शक्तींबद्दल ज्याला माहिती आहे अशा व्यक्तीकडूनच घराचं वास्तुशास्त्र करून घ्या तर बेटर राहील. कारण नुसतं वास्तुशास्त्र करून तुम्हाला या दुसऱ्याच्या गोष्टींचा जर तुमच्यावर इम्पॅक्ट आहे, दुसऱ्या गोष्टींचा दोष आहे तुमच्यावर, दुसऱ्या गोष्टींचा त्रास आहे तुम्हाला आणि तुम्ही फक्त वास्तुशास्त्र करून घेताय तर तुम्हाला फरक येणार नाही. हाच कारण आहे की तुम्ही वास्तुशास्त्र करून घेतलंय तरी पण घरात तुमच्या तुम्हाला गुण आलेला नाहीये किंवा जे तुमचे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह झालेले नाहीये. म्हणजे असं होतं की लागलं आपल्या उजव्या हाताला आणि आपण इलाज करतो डाव्या हाताचा. म्हणून सगळ्या बाजूनी रिडिंग घ्यावी लागते, अभ्यास करावा लागतो. जसं एखादा झाड वाढतो ना, झाड वाढताना आपल्याला त्याची माती बघावी लागते, माती पाहिजे, त्याला प्रकाश पण पाहिजे, पाणी पण पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजेत. तसंच आपण एखाद्या घराचं वास्तूचं जेव्हा ॲनालिसिस करतो किंवा एखाद्या व्यक्तीचं ॲनालिसिस करतो, तर सगळ्या बाजूनी त्याचं विश्लेषण करावं लागतं, त्याचा अभ्यास करावा लागतो आणि तेव्हा एक निष्कर्ष काढला जातो की आपल्याला त्या घरामध्ये काय करायचं. तर अपेक्षा करतो की तुम्हाला समजलं असेल की घरात वास्तुशास्त्र करून पण तुम्हाला का फरक आलेला नाहीये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय भगवती आदिशक्ती, जय श्री महाकाल.